आज रविवारी सकाळी दहा वाजता स्टेशन चौक सांगली येथे विकसित भारत संकल्प यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी महापालिका उपायुक्त राहुल रोकडे, माजी नगरसेविका सुनंदा राऊत, सामाजिक कार्यकर्ते सुजित राऊत, संजय गांधी निराधार समितीच्या सदस्या सुरेखा मोरे, भाजपा पदाधिकारी श्रीकांत शिंदे यांच्यासह महापालिकेचे सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी doctor Vaibhav Patil, doctor Varsha Patil, doctor Prathamesh Patil, नगर अभियंता भगवान पांडव, स्वच्छता निरीक्षक धनंजय कांबळे, वैभव कुदळे, जनसंपर्क अधिकारी धनंजय आरशेत, सिस्टीम मॅनेजर नकुल जकाते, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान दुपारी आमदार सुधीर गाडगीळ यांनीही सदर ठिकाणी भेट देऊन या शिबिराची माहिती घेतली. यावेळी सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, नगरसचिव चंद्रकांत आडके, कामगार अधिकारी विनायक शिंदे, कार्यशाळा प्रमुख विनायक जाधव आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपाचे श्रीकांत शिंदे, रेखाताई इंगळे, रोहिणी मंगल, अरविंद कारेवकर, गणपती साळुंके आदी उपस्थित होते. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते आयुष्यमान कार्ड पात्र लाभार्थींना कार्डचे वाटप करण्यात आले. दरम्यान उद्या सोमवारी शास्त्री चौक मिरज आणि दुपारी तीन वाजता मिरज रेल्वे स्टेशन येथे विकसित भारत संकल्प यात्रा येणार असून यानिमित्त विविध शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. नागरिकांनी याचाही लाभ घ्यावा असे आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आज स्टेशन चौकामध्ये विकसित भारत संकल्प यात्रेची आज इथं आज झालेला आहे. या निमित्ताने महापालिकेने इथं जो कॅम्प लावलेला आहे, त्यासाठी खूप नागरिकांचा खूप मोठा प्रतिसाद आहे. आणि असं मोदीजींच्या या संकल्पनेतून तयार झालेली ही सगळ्या गोष्टी आपण या करतोय आणि एकोणीस तारखेपर्यंत एकूण वीस ठिकाणी महापालिका क्षेत्रामध्ये हा कॅम्प होणार आहे. मी सगळ्यांना विनंती करतो की या सगळ्या याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
विकसित भारत संकल्प यात्रा या योज अभियानाचं सांगलीमध्ये अ, महापालिका क्षेत्रामध्ये गेल्या दोन दिवसापासून आपण वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्पेन घेतोय. लो- लोकांचा याला मोठ्या प्रमाणात सहभागी अ, मिळत आहे. अ, अजून एकोणीस तारखेपर्यंत या अशा पद्धतीनं महापालिका क्षेत्रामध्ये एकूण एकूण वीस ठिकाणी याचं आपण आयोजन केलेलं आहे. या माध्यमातून अ, शासन आपल्या दारी लोकांना योजना देण्यात येत आहे. अ, शासनाच्या काय महत्त्वाकांक्षी योजना आहेत त्याचा या लाभ आम- अ, महापालिका प्रशासन त्यांच्या घरामध्ये जाऊन त्यांना देत आहे आणि याचा लोकही त्यांना चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहेत. अजूनही एकोणीस तारखेपर्यंत लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये सहभागी होऊन त्याचा लाभ घ्यावा असं मी सर्वांच्या वतीनं आवाहन करतो.
नमस्कार, मी हबीब खुतबुद्दीन मुजावर, राहणार दक्षिण वसंतनगर, सांगली. तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत मी महापालिका क्षेत्रात अर्ज केला होता नवीन घर बांधणीसाठी आणि त्यानंतर फाईल सबमिट करून मी पूर पूर्ण पूर्तता केली. महापालिकेनेही चांगलं सहकार्य केलं. या ही योजना खरोखरच सुंदर आहे असं त्यात हे झालं आणि अर्ज केल्यानंतर मला प प्रथम हप्ता हा एक लाख रुपयेचा मिळाला. नंतर द्वितीय हप्ता हा साठ हजार रुपयेचा मिळाला आणि तृतीय तृतीय चौथा, पाचवा हे काय जे काय पुढची प्रोसेस आहे ते एक प्रोसेसमध्ये आहे आणि तोही मिळून जाईल असं हे होतं आहे. हे केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची खूप सुंदर योजना आहे आणि लोकांनी याचा खरोखरच लाभ घ्यावा असं मी त्यांना आवाहन करतो. कारण घर पूर्ण व्हावं एक प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते आजच्या महागाईच्या काळात पूर्ण स्वतःच्या ह्याच्यावर बांधणे किंवा आपल्या बचत हे करणे हे फार जिकिरीचे आहे. त्यात प्रधानमंत्री आवास योजनेचा एक काडीचा आधार जरी म्हटला तर आपण ते वावगं ठरणार नाही. खूप सुंदर हे आहे आणि त्या ह्यांच्यामुळं या योजनेमुळं माझं घर आता पूर्ण झालेलं आहे आणि लोकांनी पण या योजनेचा लाभ घ्यावा असे मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद मोदीजी म्हणा, धन्यवाद मोदी एवढंच बोला.
हां, धन्यवाद. केंद्र सरकार यांनी ही योजना चालू केली. खरोखर नरेंद्र मोदींचे मी आभार मानतो.
नमस्कार, माझं नाव जयसिंग हनुमंतराव पवार, सूर्यनगर, सोना हडको कॉलनी, देवकुळ हॉस्पिटलजवळ, सांगली. माझं साधं कच्चं घर होतं पत्र्याचं आणि मी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी अर्ज केला. मला सांगितलं एकाने महापालिकेत असं असं पैसे मिळतात म्हणून मी गेलो, अर्ज केला आणि मला प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्कं घर बांधण्यासाठी, माझ्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला त्यांनी एक लाख साठ हजार रुपये आत्तापर्यंत दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मी आणि माझे सर्व कुटुंब पक्क्या घरामध्ये राहण्याचा आनंद लुटत आहे आणि समाधानी आहे. नमस्कार.